सदौतीस किलो सदौतीस किलो डायरेक्ट दिसतंय दिसत किलो च पंचाहतर किलो काय पाहिलं होतं आणि हे हे पण त्याचे सात धारे हो बत्तीस किलो भरतो एवढा मोठा लोठ्या बत्तीस किलो आणि हा रिमोट रिमोट रिमोटने चेंज केलं का चौसष्ट किलो आणि रिमोटने चेंज केलं का बत्तीस किलो येतोय लगेच बत्तीस किलो ओके यांचं काम हे रिमोट यांचे रिमोटने दाब हाताने हाताने दाब रिमोटने हे ते तीस किलो वधा पा भरतो आणि रिमोट पुढाव ना पुढाव ना असा इकडे पुढाव असा इकडे समोर हा हे भाई सहासष्ट किलो आणि रिमोट दाखव रिमोट रिमोट दाखव हा इकून दाखव हा ते आता धर ना ते आता तसं आणि यो रिमोट पहा आणि आता येचं वजन पहा वजन दाबलेव रिमोटने काक ते तीस किलो वजन आले 50% डायरेक्ट